श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम गण गणपते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्वि निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. ओम गण गणपते नमः. गणेशोत्सव आपण दरवर्षी साजरा करतो, पण गणेशोत्सव सा जवळ आला की काही प्रश्न आपल्याला नेहमी पडतात आणि त्याच प्रश्नांचे उत्तर आणि नियम या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. मैत्रिणींनो, दरवर्षी गणेश चतुर्थी किती तिथीप्रमाणे भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा घरोघरी, चौकाचौकामध्ये, मंडळामध्ये अगदी विधिवतपणे केली जाते. त्याच दिवसापासून गणेशोत्सवाला सुरुवात होत असते. खरं तर गणेश उत्सव हा दहा दिवसाचा असतो, त्यामुळे अनंत चतुर्थी दिवशी या पार्थिव गणेश मूर्तीचे विधिवतपणे विसर्जनसुद्धा केलं जातं. तिथीप्रमाणे हा दिवस असतो भाद्रपद शुक्ल चतुर्थी दशीला, पण काही ठिकाणी परंपरेप्रमाणे दीड दिवसाचा, पाच दिवसाचा सुद्धा गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा अर्थात दोन हजार चोवीस या वर्षामध्ये सात सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार या कालावधी दरम्यान गणेशोत्सव साजरा होणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण गणपतीची मूर्ती केवढी आणि कशी असावी याबद्दलची माहिती जाणून घेऊ. तुम्हा सर्वांना माहीतच आहे, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये धातूंनी बनवलेली गणपतीची मूर्ती आपण ठेवलेली असते. तरी पण गण गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये आपण पार्थिव गणेश मूर्तीची पूजा करतो. पार्थिव म्हणजे काय, तर पा पृथ्वीपासून, याचाच अर्थ नदी, ओढा, सरोवर, त तळं यासारख्या जलाशयांच्या काठावरील पाऊस पडून ओली झालेली माती खणून कणिक तिंबतो तशी मळून तिची स्वतःच्याच हाताने गणेशाची मूर्ती तयार करण्याची, गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना पूजा करून ती वाळवून भंग पावण्यापूर्वी अर्धा दिवस, दीड दिवस किंवा पाच दिवस किंवा दहा दिवस होताच तिचे वाहत्या जलाशया जलप्रवाहामध्ये किंवा शेतामध्ये विसर्जन करणे. निस निसर्गाकडून घेतलेले एक प्रकारे नि निसर्गालाच परत करावे ही खरी असते पार्थिव गणेश पूजा. पण आजकालच्या बदललेल्या जीवनशैलीनुसार आपण सगळ्या गोष्टी करत असतो, त्यामुळे भलेही आपल्याला घरच्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती करणे शक्य नसेल तर आपण विकत घेतो. जसं की पी ओ पीच्या असतील, शाडू मातीच्या असतील. कारागिरांनी जशा मूर्त्या तयार केलेल्या असतील तशा जरी आपल्याला घरी आणायच्या असतील, त्याची पूजा करायची असेल तरी पण गणपती अथर्वशीर्षामध्ये काही ओळी सांगितलेल्या आहेत, त्या ओळींचा अर्थ लक्षात घेऊन मग त्याप्रमाणे गणेश मूर्ती तुम्ही तुमच्या घरी आणू शकता. तर मी तुम्हाला सुरुवातीला तो श्लोक म्हणून दाखवते. एकदंत चतुर्थहस्तम पाशंकुश धारिणम रक्त रंदमच वरदम हस्तरे बिभ्राणम मूषकम ध्वजम रक्तम लंबोदरम शूर्पकर्णकम रक्तवाससम रक्तगंधा नुलिप्तागम रक्तपुष्पे सुपूजितम. गणपती अथर्वशीर्षा शीर्षातील या वचनांचा अर्थ असा होतो की एकदंती म्हणजे एक दात असलेला, चार हातांचा, पाशं अंकुश ही दोन आयुधे हाती असलेला, तुटलेला दात एका हातामध्ये आणि दर्शन घेणाऱ्याला प्रसन्न मुद्रेने एक हात वर करून आशीर्वाद देणारा. मूषक ध्वजम म्हणजेच काय ध्वजावर उंदीर असलेला, रक्त म्हणजे काय लाल वर्णाचा, लंबोदर म्हणजे मोठं पोट असलेला, त्यानंतर शूर्पकर्णकम म्हणजे सुपासारखे मोठे कान असलेला, लाल रंगाचा म्हणजे केशरी गंधाचं सर्वांगाला लेपन असलेला आणि रक्तवर्णी फुलांनी पुजलेला अशा पद्धतीची गणपतीची मूर्ती आपल्याला घ्यायची असते. आणि जो कोणी अशा पद्धतीची गणपतीची मूर्ती घेतो त्यांना गणपती नक्की प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. ते लाभप्रद, कल्याणकारक आणि मंगलमूर्ती म्हणून ठरतात. त्याचबरोबर आपण तयार आपण तर शक्यतो गडद लाल, केशरी, जांभळ्या किंवा पिवळट रंगाच्या प्राधान्य द्यावं. रक्तवर्ण, रक्तगंध, रक्तचंदन, रक्तपुष्प या शब्दामधील रक्त हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे लाल या रंगाला अतिशय महत्त्व आहे, तर ते तुम्हाला विसरायचं नाहीये. शास्त्रानुसार गणपतीची मूर्ती कशी असावी हे तुम्हाला समजलं. आता गणपतीची मूर्ती केवढ्या उंचीची असावी याबद्दल सांगते. घरातील पूजेसाठी मूर्तीची उंची ही नऊ ते दहा इंचापासून साधारणतः एक फुटापर्यंत असावी, त्यापेक्षा अधिक असू नये. शास्त्रामधील संकेत असे सांगतात, यापेक्षा अधिक उंचीच्या मूर्ती शक्यतो मंदिरामध्ये स्थापन केल्या जातात. देव्हाऱ्यातील देवांना लागू असणाऱ्या निर्बंधाप्रमाणेच घरातील उत्सव मूर्तीसुद्धा बेसुमार आकार किंवा उंचीच्या नसाव्यात. बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की आम्हाला भेट म्हणून अशा अशा धातूची गणपतीची मूर्ती मिळालेली आहे किंवा फोटो फ्रेम मिळालेला आहे, तर अशा फोटोचं मूर्तीचं पूजन आम्ही गणेश उत्सवाच्या काळामध्ये करू शकतो का? हो, तुम्ही नक्की करू शकता. तुम्हाला त्याचे विसर्जन मात्र करता येणार नाही. पण मग तुम्हाला गणेश उत्सवामध्ये अशा फोटोंची, मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करून पूजा करायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर ती म्हणजे आपली श्रद्धा, भक्ती, विश्वास, धर्मांची मूळ मर्यादा. आज आपण बऱ्याच गोष्टींचा शो ऑफ करायला निघालो आहोत. पण तसं न करता मूळ गोष्टी काय आहे, ज्यांचा पाया कशामुळे आपल्याला सांगितला जातो, धार्मिकदृष्ट्या त्याचं काय महत्त्व आहे ते मात्र आपण पाळायला हवं. घरामध्ये गणपतीची स्थापना करता वेळेस हे पंधरा नियम अवश्य पाळावेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे, पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेहमी कशी करावी हे जाणून घेऊयात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान श्री गणेशाची पूजा विधिवत केली जाते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी भगवान श्री गणेशाची आगमनाबरोबर पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचा महिना महत्त्व पौराणिक मान्यता म्हण मान्यतामध्ये सर्वात खास मानण्यात आलं आहे. गणेश चतुर्थी दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणारं असतं, पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी याच संदर्भात काही खास गोष्टी आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत. मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटात ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच तुम्ही सात सप्टेंबरला दोन तास एकतीस मिनिटांपर्यंतच्या शुभ मुहूर्तापर्यंत केव्हाही गणपती बाप्पाची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. आता आध्यात्मिक शास्त्रानुसार गणपती बाप्पाचे स्थापनेचे काही विशेष नियम आहेत ते जाणून घेऊयात. नंबर एक, गणेश मूर्तीची प्रति प्रतिष्ठापना करताना दिशेचा विशेष काळजी घ्यावी. म्हणजेच कोणत्या दिशेला श्री गणेशाच्या मूर्तीचे मुख असावे. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे खूप शुभ मानले जाते. घराच्या दक्षिण दिशेला मूर्ती ठेवू नका. ईशान्य कोपऱ्यातही गणेशाची मूर्ती ठेवू नये. नंबर दोन, श्री गणेशाचे सोंड डाव्या बाजूला असावी. अशा मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याने घरात धन, समृद्धी, शांती येण्याची कमतरता भासत नाही आणि घरातील सर्व सदस्यांची प्रगती होत जाते. नंबर तीन, गणेशाची मूर्ती आणायला जाताना तामणं, अक्षदा, जानवे, घंटी सोबत घेऊन जाणे. जाताना गणपतीचे असे तयार करून जाणे. घराबाहेर पडताना टोपी घालावी. नंबर चार, गणपतीची मूर्ती घरी आणताना मूर्तीसोबत त्यांच्या हातात मोदक आणि त्यांचे वाहन मूषक असणे अतिशय आवश्यक आहे. कारण मोदक हे गणेशाला अतिप्रिय आहे आणि मूषक वाहन हे सुद्धा श्री गणेशाचे प्रिय वाहन आहे, त्यामुळे हे दोन्हीही असावे. नंबर पाच, गणपती बाप्पाची बसलेल्या स्थितीत असलेली मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. असे म्हण मानले जाते की ही मूर्ती घरी आणल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे सौभाग्य वाढते, सर्व कार्यात यश मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते, शांती नांदते. गणपती उभा आहे त्या घरात कधीही अशा मूर्तीची स्थापना करू नका. नंबर सहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणू शकता, परंतु सिंदुरी, लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर सात, गणपतीची स्थापना करण्याकरिता चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर पूजा स्थानाच्या वर बांधण्याकरता नारळ आंब्याची डहाळे, सुपाऱ्या, पाण्यात भरलेला तांब्या, पळी, पंचपात्र, तामणं, समई, जानवे, पत्री, शेंदूर, विड्याचे पान, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरता मोदक, मिठाई, पेढे असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी. नंबर आठ, गणेश चतुर्थीच्या दिवशी मनोभावे विधिवत पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. नऊ, अशा गणेशाची मूर्ती स्थापन करू नका की ज्यांच्यामध्ये त्यांची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये अशा पद्धतीने मूर्तीसुद्धा ठेवू मूर्ती ठेवावी. नंबर दहा, घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवली असता फार मोठी नसावी. घरात नेहमी छोटी मूर्तीच ठेवावी. यासोबतच गणपती बाप्पा कधीही पायऱ्याखाली ठेवू नयेत. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यातही गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नये. अकरा, गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे, मांसाहार करू नये. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान दोन वेळा नैवेद्य द्यावा. नंबर बारा, गणपतीच्या मूर्तीसमोर रोज अखंड दिवा प्रज्वलित करावा. तसेच बाप्पाचे मनोभावे पूजा करावी. तसेच गणेशाला गणपतीला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. तेरा, घरात जोपर्यंत बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्या. घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्यासाठी प्रयत्न करा. नंबर चौदा, गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याचे बनवलेली वस्तू ठेवू नये. त्याकरता चामडे जनावरांपासून बनवलेले असतं, म्हणून चांगल्या पासून बनवलेल्या वस्तू जसे चामड्याचे बेल्ट, जोडे किंवा छोट्या मूर्त्या पासून दूर ठेवावेत. नंबर पंधरा, दररोज सकाळी संध्याकाळी गणेश मूर्तीसमोर दिवा लावूनच पूजा करावी. दोन वेळेस आरती करावे. पूजेच्या वेळेस झोप कापूर हा नियमितपणे लावावे. यामुळे वास्तूनुसार यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि घरात आनंद टिकून राहतो. सोळा, बुद्धिदाता, विघ्नहर्ता, विनायक, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावे असणारा हा बाप्पा आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन येतो असतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, ओम गण गणपते नमः टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम उमापुत्राय नमः, ओम गण गणपते नमः. धन्यवाद.